भेटी लागी पंढरीनाथा, भेटी लागी पंढरीनाथा,
भेटी लागी पंढरीनाथा, भेटी लागी पंढरीनाथा,
भेटी लागी पंढरीनाथा, भेटी लागी पंढरीनाथा,
भेटी लागी पंढरीनाथा, भेटी लागी पंढरीनाथा.
जीवाला लागली भेटी लागी पंढरीनाथा, जीवाला लागली तळमळ व्यथा. अशी अंतकरणामध्ये ज्याच्या हिताविषयी जागृती आहे त्याच्या आई वडिलाला तुकोबाराय देतात धन्यता, धन्य माता पिता तयाचिया. आणि असं जो काम करतोय त्याचा हरिक तुम्हाला वाटावा, मला वाटावा यात नवल नाहीये. चांगलं काम करणाऱ्या लेकरांचा हरिक देवाला वाटतो. अभंगाचा
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, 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 कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
दिले देणार आहे.
तयाचा हरिक.
किती हुशार आहे माझे तुकोबाराय, मला कळलं. <laughs> ऐका, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक शब्द तुकोबराने वापरला. काय हुशार आहे हो महाराज. मुलं किती जन्माला याला महत्व नाहीये महाराज. कबीर महाराज ते एका ठिकाणी सांगतात, स्पष्ट सांगून देतात, जननी जने तो भक्त जने या दाता या शूर, नहीं तो जननी बांझ भली क्या खावे क्या नूर. प्रत्येक आईने मुलाला जन्माला घालत असताना एक तो मुलगा तो हरिभक्त असला पाहिजे, एक नाही तो तो मुलगा देशभक्त असला पाहिजे, दोन नाही तो तो मुलगा दानी असला पाहिजे, तीन. अरे कौरवासारखे 100 जन्माला घालण्यापेक्षा पांडवासारखे 5 जन्माला घाला महाराज. ज्या मुलापासून देशाचं नुकसान होईल, धर्माचं नुकसान होईल, समाजाचं नुकसान होईल, असा मुलगा जन्माला घालण्याच्या ऐवजी ती माय माऊली निपुत्रिक राहिली तरी चालतं, असं कबीर महाराजांचं मत आहे, माझं मत नाहीये. नाही तर लेकरं कोणाला होत नाही. कोंबडीला सुद्धा एका एका टायमाला 50-50 पिले होतात, फायदा काय? कोई चिल्ली ले गई, कोई बिल्ली ले गई, हो गई बाट बाट. मुलगा जन्माला घालत असताना छत्रपती शिवाजी महाराजासारखा मुलगा जन्माला घाला, संभाजी राजांसारखा मुलगा जन्माला घाला. सात्विक मुलगा जन्माला येण्यासाठी माझे जिजाबाई साहेब गर्भवती असताना त्यांनी मोबाईल नाही पाहिला हो. लोक म्हणतील त्यावेळेस मोबाईलच नव्हता. छत्रपती सारखा राजा जन्माला येण्यासाठी त्या आई साहेबांनी महाभारत वाचलंय, भागवत वाचलंय, रामायण वाचलंय, तेव्हा कुठे एवढा पराक्रमी राजा त्या मायमाऊलीच्या पोटी जन्माला आलाय महाराज. भक्त प्रल्हादासारखा संत जन्माला येण्यासाठी, भक्त प्रल्हादासारखा भक्त जन्माला येण्यासाठी कयादू मातेने नारदजीच्या आश्रमामध्ये सत्संग केलेला आहे. काय केलेला आहे? सत्संग केलेला आहे. ध्रुव बाळासारखा महात्मा जन्माला येण्यासाठी सुनीती मातेने पुण्य केलं तेव्हा कुठे एवढं शक्य होतं, नाही तर एवढ्या सहजासहजी ह्या गोष्टी शक्य होत नाहीये. तुकोबाराय सांगतात, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. अरे सात्विक माणसाचा हेवा तुम्हाला मला वाटेल यात काय नवले. सात्विक माणसाचा हेवा तुम्हाला मला वाटेल यात काय नवले. सात्विक काम करणाऱ्या माणसाचं, देशाचं काम करणाऱ्या माणसाचं, धर्माचं काम करणाऱ्या माणसाचा हेवा देवाला सुद्धा वाटतो. तयाचा हरिक वाटे देवा. एवढं सुंदर नियोजन आमच्या विक्रमदादाने त्यांच्या कुटुंबियांनी केलं महाराज. आमच्या ताईबाईंचा हा एवढा सुंदर उत्सव, आमच्या नारायण बाबांचा एवढा सुंदर उत्सव आपल्या नातवाने एवढ्या आनंदात केला. परिसराला नवल वाटेल यात नवल नाही, तालुक्याला नवल वाटेल यातही नवल नाही, जिल्ह्याला नवल वाटेल यातही नवल नाही, महाराष्ट्राला नवल वाटेल यातही नवल नाहीये. कामच एवढं सुंदर केलं, कार्य एवढं सुंदर केलं की तयाचा हरिक कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. कोणाला देवाचा हरी, देवाला कोणाचाही हरी कसा वाटेल, पण त्यासाठी तुकोबराने किती मोठं गतिरोधक घालून दिलाय पहा. गीता भागवत, गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. ऐका लक्ष देऊन, गीतेचा पाठ करणारा, भागवताचा पाठ करणारा आणि अखंड भगवंताचं चिंतन करणारा, दिवसाड नाही बरं, अखंड भगवंताचा चिंतन करणारा तयाचा हरिक वाटे देवा. गीता हा तुमचा आणि माझा हिंदू धर्म आहे. हिंदू धर्माचा काय आहे? ग्रंथ आहे. मला एक कळत नाहीये, भविष्यात एखाद्या ख्रिश्चन माणसाला जर उभं केलं आणि सांगितलं, हे बाबा तुझा धर्मग्रंथ सांगतो, एका मिनिटात सांगल बायबल. एखाद्या मुस्लिम धर्माच्या माणसाला जर उभं केलं आणि त्याला विचारलं सांग तुझा धर्मग्रंथ कोणता आहे, तो डायरेक्ट सांगल कुराण. आपल्या तेवढी मोठी पंचायत झालेली आहे, कोणाला जर विचारलं तुझा धर्मग्रंथ कोणता आहे, कोणी सांगल भागवत, कोणी म्हणेल रामायण, काही म्हणतील गाथा, काही म्हणतील ज्ञानेश्वरी, काही काही तर याच्याही पुढचे काही म्हणतील साई चरित्र, काही काही म्हणतील नवनाथ ग्रंथ. अजिबात नाहीये. तुमचा आणि माझा हिंदू ग्रंथ जर कोणता असेल तर श्रीमद भागवत. कोणता? श्रीमद भगवत गीता आहे. आणि गीता तुम्ही वाचा, तुमच्या जीवनातल्या सर्व प्रश्नाचे उत्तर कशात आहे? गीतेमध्ये आहे. गीता भागवत करीते श्रवण. माणसाने जीवन कसं जगायचं याच्यासाठी गीता आहे, पण माणसाने मरायचं कसं याच्यासाठी काय आहे? भागवत आहे. म्हणून गीता भागवत करीते श्रवण. एवढ्यावर थांबले नाही तुकोबाराय, अखंड चिंतन. तुकोबाराय करतच होते. गोविंद असनी गोविंद शेनी गोविंद त्या म्हणी माझी मज झाली अनावर वाचे.
चंदया रामाचा घेतला से, घेतला से, चंदया रामाचा घेतला से, घेतला
गीतेच्या बाबतीत जर वर्णन करायला गेलो तर महाराज ज्ञानोबरायची एक ओवी, अर्जुनाचे नि व्याजे गीता प्रकाशोनी श्रीराजे, संसारा एवढे थोरोजे फेडिले जगाते. अर्जुनाचं निमित्त केलंय, अर्जुनाचं काय केलंय? निमित्त केलंय. पण तुमचं आणि माझं संसाराचं ओझ कमी करण्यासाठी भगवंताने जो ग्रंथ निर्माण केला त्याचं नाव आहे गीता. गीता भागवत करीते श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. प्रत्येक अभंग पहा तुम्ही, प्रत्येक अभंगाला साधू संतांनी फक्त चिंतनालाच महत्व दिलेलं आहे. बाकीचं काय करू शकता महाराज तुम्ही? मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर, केला राज्य भारत चाले ऐसा, स्वल्प वाटे चला जाऊ, वाचे गाऊ विठ्ठल, तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे काय करू शकतात? यत फलम नास्ति तपसा योगेन समाधिना हा तत्फलम लभ्यते सम्यक कलो हरी कीर्तनात. कलियुग केवल नाम आधारा, सुमिर सुमिर नर उतरही पारा. कलियुगा माझी करावे kirtan, जेने नारायण मग अखंड चिंतन विठोबाचे, जो अखंड चिंतन तुकोबाराय म्हणतात विठोबाचं करतोय ना, तयाचा हरिक वाटे देवा विठोबा रखुमाई. जय जय
विठोबा रखुमाई,
हे विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरे विठोबा रखुमाई, हरे जय जय हरि हरि जय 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 विठोबा.
तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा तरी माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तया.